मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावना, व्हिडिओ पूर्ण बघा. जर आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हा सर्वांना मी सांगतोय ना, तुम्ही दुबईला या, दुबईला या, पण माझं मी पण मेहनत करतोय तुमच्यासाठी. मला पण असं वाटतं की तुम्ही जे तिथं काम करताय ना, मी पण प्रयत्न करू माझ्याकडनं इकडनं तुमच्यासाठी मी काय करू शकतो. परंतु काही भावाचे पासपोर्ट नसतात, काही भावांना एक्सपिरियन्स नसतं, काही भावांना काम माहिती नसतं, काही भाऊ वेगळंच सांगतात, काहींचं वेगळंच असतं. जे कोणी दुबईला काम करण्यासाठी इंटरेस्ट असेल ना, आजचा व्हिडिओ त्याच्यासाठी आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. मी ना माझ्याच कंपनीबद्दल सांगतोय. माझ्या कंपनीमध्ये मी पाठीमागच स्टेटस ठेवलेलं, ज्यानं बऱ्याचशा भावांना माझा स्टेटस बघितला आणि बऱ्याचशा भावांना त्याला फॉलो केलं. माझ्या कंपनीमध्ये जॉब वेकन्सी होती, इलेक्ट्रिशियन इलेक्ट्रिशियनची होती आणि एच बी सी टेक्निशियन होती. त्याच्यामध्ये जर तुम्ही त्या कॅटेगरीमध्ये जर बसत असेल ना, तर तुम्हाला काम फुकटमध्ये मिळेल दुबईला. फुकटमध्ये म्हणजे फुकटमध्ये कसं माहिती आहे का, तुम्हाला कंपनी विजा वगैरे सगळी फ्री देईल, तुम्हाला फ्लाईट तिकीट कंपनी देईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, छोटंसं एक इंटरव्ह्यू असतं. जे काही मी तुम्हाला काम सांगतोय, H V A C technician, H V A C टेक्निशियनमध्ये जे काही बेसिक काम असेल ना, जे काही बेसिक एच व्ही ए सी टेक्निशियनमध्ये ते तुम्हाला काम आलं पाहिजे. इलेक्ट्रिशियनमध्ये जे काही बेसिक असेल, जे बेसिक काम असतं ते तुम्हाला आलं पाहिजे. त्याच्यासाठी जर तुमच्याकडे I T I diploma असला तर तुम सिलेक्शनचा हंड्रेड पर्सेंट गॅरंटी असते. तर कंपनी याच्यामध्ये पैसे घेत नाही, कंपनी पासपोर्ट ठेवत नाही. बाकी कंपनी खूप मोठी आहे, कंपनीमध्ये जवळपास चार पाच हजार माणसं काम करतात. ह्याच कंपनीमध्ये मी आठ वर्षापासून काम करतोय. आणि माझ्या जर मी तुम्हाला सांगतो ना ही कंपनी चांगली आहे, तर ही कंपनी खरंच चांगली आहे. मी तुम्हाला काही स्क्रीनशॉट पण ना पुढे लावतो, तुम्ही ते स्क्रीनशॉट बघा. आणि जर तुम्ही आणि तुम्ही काय करा, याला गुगलला सर्च करा, लिंक्डइन ॲप्लिकेशनवर तुम्ही जा आणि त्याच्यावरती टेक्नि त्याच्यामध्ये टी टी ई फॅसिलिटी मॅनेजमेंट याला तुम्ही नक्कीच फॉलो करा. याच्यामध्ये भरपूर जॉब वेकन्सी येतात, भरपूर जॉब वेकन्सी आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये फायदा काय माहिती आहे का, ही कंपनी पासपोर्ट ठेवत नाही. जेव्हा तुम्हाला घरी जायचं असेल पंधरा दिवसात तुम्ही एमर्जन्सी सुट्टीवरती जाऊ शकता. दोन वर्षाला तुम्ही दोन महिने सुट्टीवरती जाऊ शकता. दोन वर्षानंतर तुम्हाला कंपनी तिकीटचे पैसे देते, तुम्हाला अकोमोडेशन कंपनी मोफत देते, तुम्हाला ट्रान्सपोर्टेशन कंपनी देते, तुम्हाला इन्शुरन्स देते, तुम्हाला भरपूर काय देतं. आणि अजून रमजान ईद असली ना इकडे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला बोनस पण मिळतं. तर लिंक्डइन ॲप्लिकेशनवरती जा तुम्ही आणि याच्यावरती सर्च करा. मोठी कंपनी आहे, इथं झाले अलगर ग्रुप, याचा हा ग्रुप आहे. आणि याच्यामध्ये ना सगळं म्हणजे फॅसिलिटी मॅनेजमेंटमध्ये जे काही काम चालतं ना, जसं हाऊसकीपिंगचं काम म्हणजे क्लिनिंगचं काम चालतं, याच्यामध्ये सेक्युरिटी पण आहेत. तर तुम्ही सेक्युरिटी जर असेल तर तुम्हाला इंटरेस्ट असेल सेक्युरिटीसाठी तर तुम्ही या कंपनीत अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही H V C technician M E पीमध्ये पूर्ण काम इथे होतं. इथे ड्रायव्हरचं पण काम आहे. जर तुमच्याकडे दुबईचं ड्रायव्हिंग लायसन्स जर असलं तर मग तुम्हाला बघायचं कामच नाही आहे. कंपनी चांगली पगार तुम्हाला लावेल, कंपनी ओव्हर टाईम देते तुम्हाला आठ तासाच्या नंतर, अकोमोडेशन एकदम व्यवस्थित तुम्हाला ठेवते. आणि तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवतो मी. आणि गुगलला जा, लिंटिक लिंकिट ॲप्लिकेशनवरती जा आणि याला तुम्ही फॉलो नक्की करा ह्या कंपनीच्या पेजला. आणि याचे इंटरव्ह्यू जास्त करून ना मुंबईमध्ये पण येतात, एक्समॅक्स ऑफिसला याचा इंटरव्ह्यू होतो. मी मुंबईमध्ये असेल ना तर नक्कीच तुम्ही फॉलो करा ह्या पेजला आणि कंपनीला फॉलो करा. तुम्हाला जेव्हा जेव्हा कुठे इंटरव्ह्यू असेल ना मुंबईमध्येच, जास्त करून मुंबईमध्येच इंटरव्ह्यू होतो, तर तुम्ही मुंबईमध्ये जाऊन ह्या कंपनी जर इंटरव्ह्यू असला ना तर ह्या कंपनीमध्ये तुम्ही नक्कीच जाऊन नक्कीच तुम्ही इंटरव्ह्यू द्या. हे कंपनीचं नाव आहे, इसमें फोकस कर, झूम करतो. हे बघा, वर्क इंटरव्ह्यू हा हे दुबईला इंटरव्ह्यू होतं, परंतु असंच इंटरव्ह्यू मुंबईला पण होत असतं. याच्यामध्ये ॲड्रेस सध्या दुबईचा आहे. जर तुम्ही व्हिजिट विजावरती असेल ना, नक्कीच संपर्क करा मला, नक्कीच कमेंटमध्ये मला कळवा. इथे सी व्ही वगैरे तुम्ही अप्लाय करू शकता. इथे बारकोड दिलेलं आहे कंपनीचं आणि हे कंपनीचं पूर्ण नाव आहे. हे बघा, टी टी ई फॅसिलिटी management. तर ह्या कंपनीचं नेहमी इंटरव्ह्यू चालू असतं. तर याच्यामध्ये बघा, याच्या याच- याच्यामध्ये जर तुम्ही ह्या फील्डमध्ये बसत असेल, याच्यामध्ये I T I diploma पाहिजे, गल्फचा एक्सपिरियन्स पाहिजे. परंतु तुम्हाला जर काम चांगला माहिती असेल तर काहीच तुम्हाला ग गल्फ एक्सपिरियन्सची जरूरतच नाही आहे. जर तुम्हाला काम माहिती असेल तर. याच्यामध्ये जर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स बी असलं तर तुम्ही ड्रायव्हर कम टेक्निशियनमध्ये आता व्हिजिट विजावरती असेल तर विजाची कॉपी पाहिजे, पासपोर्ट पाहिजे आणि सी व्ही अपडेट. याच्यावरती तुम्ही अपडेट करू शकता. जर तुम्ही दुबईला असेल तर याला स्कॅन करा, मॅप मिळेल, याच्यामध्ये मॅप मिळेल तुम्हाला. अशीच अशीच कंपनीचा इंटरव्ह्यू भरपूर येत असतं, भरपूर मागं पण आलेलं, पाठीमागं पण भरपूर मी माणसाला सांगितलेलं. जर आणि जर तुम्ही दुबईमध्ये असेल आणि दुबईमधने जर तुम्हाला काम मिळत नसेल तर टी टी कंपनीमध्ये तुम्ही जाऊन इंटरव्ह्यू देऊ शकता. याच्यामध्ये जे जे याच्यामध्ये सांगितलं ते ते त्याच्यामध्ये तुम्ही बसले पाहिजेत. तुम्हाला चांगलं काम आलं पाहिजे, तुमच्याकडं I T I डिप्लोमाचं काही सर्टिफिकेट पाहिजे आणि कंपनी तुमच्याकडनं पैसे घेत नाही आहे. कंपनी तुम्हाला मोफतमध्ये कामाला लावेल. आपले बरेचसे भाऊ लोक आहेत ना, इकडे व्हिजिट विजावरती येतात काम शोधण्यासाठी आणि नंतर मग मला कळवतात. परंतु ती फील्ड वेगळी असते त्यांची, कोणाची वेगळी फील्ड, कोणाची माझी वेगळी फील्ड असते. माझी एम ई पी फील्ड आहे, त्याच्यामुळे मी जास्त करून एम ई पीबद्दल तुम्हाला माहिती सांगत असतो. जो कोणी जर भाऊ जर दुबईमध्ये जर असेल आणि जॉब जर सर्च करत असेल, टेक्निशियन विषय, प्लंबर असेल, इले इलेक्ट्रिशियन असेल, एच व्ही सी टेक्निशियन असेल, चिलर ऑपरेटर असेल किंवा कोऑर्डिनेटर असेल, तर मला नक्कीच कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा आणि नक्कीच मला इंस्टाग्रामला फॉलो करा. इंस्टाग्रामला मला तुम्ही नंबर द्या, मी तुम्हाला फोन करतो आणि तुम्हाला मी मोफतमध्ये लावण्याचा प्रयत्न करेल, तुमच्याकडनं एक रुपये पण ना घेता. मी कोणी असं जर ज्यांना कोणाला कामाची गरज असेल, ज्यांना कोणाला गल्फची विषयी काही माहिती असेल तर त्यांना माझा व्हिडिओ नक्की शेअर करा. बाकी तुम्हाला काही जर व्हिडिओमध्ये काही सांगायचं असेल तर मला इंस्टाग्रामला फॉलो नक्की करा. तुम्हाला जर काही विषय का अजून अजून तुम्हाला कसला विषय जर माहिती हवी असली तर मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर भावांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.